तर एक धक्कादायक बातमी जालनामधून समोर येते. जालनामध्ये गरोदर महिलेच्या पोटाला जेलऐवजी ॲसिड लावलेलं आहे, त्यामुळे या महिलेची प्रकृती चिंताजनक आहे. जालनाच्या भोकरदन या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. या महिलेची प्रकृती मात्र चिंताजनक आहे. आता यावर काय कारवाई होते हे बघावं लागेल.
दवाखान्यातून आल्यानंतर ते मॅडम म्हणे मी ठोके बघते बाळाचे, ठोके पान ते आहे ना ते औषध टाकायचं दुसरं, ते दिलं सोडून सरी ते आषाढच टाकलं पोटावर. पोरगी थै थै नाचू लागली, आरडू लागली जोऱ्या जोऱ्यानं. मग ते मी म्हणलं मॅडम हे आषाढ आहे. ते मॅडमनं ती बाटली घेतली आणि 1-1.5 घंटा ते इथून गायबच झालं 2 तास. दुसऱ्या मॅडमनं डिलिव्हरी केली मग पोरीची. मग त्याला फोडं आली, पाण्यानं आम्ही ते पुसून घेतलं तरी बी ती फोडच आली. आग होऊ लागली, ती रडू राहिली, लेकराला घेता येईना.
तर जालन्यामध्ये हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. गरोदर मातेच्या पोटाला जेलऐवजी ॲसिड लावलेला आहे, त्यामुळे या महिलेची प्रकृती चिंताजनक आहे. महिलेवर सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र ज्या डॉक्टरांनी हा प्रकार केलेला आहे त्या डॉक्टरावर आता काय कारवाई होते, त्या डॉक्टरवर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा या महिलेच्या कुटुंबियांनी केलेली आहे. हा धक्कादायक प्रकार जालनामध्ये घडलेला आहे. जालनाच्या भोकरदन ग्रामीण रुग्णालयामध्ये हा धक्कादायक प्रकार घडला आहे. महिलेची प्रकृती मात्र चिंताजनक आहे. मृत्यूशी झुंज या महिलेची सुरू आहे. दरम्यान ज्यांनी हे उपचार केले त्या डॉक्टरवर कारवाई करावी अशी मागणी आता या महिलेच्या कुटुंबियांनी केली आहे. जालनामध्ये हा प्रकार घडलाय. गरोदर महिला उपचारासाठी रुग्णालयात आली असता या महिलेच्या पोटाला जेलऐवजी ॲसिड लावलंय, त्यामुळे या महिलेची प्रकृती चिंताजनक आहे. महिलेवर उपचार सुरू आहेत. मात्र ज्या डॉक्टरने हे उपचार केले, हा निष्काळजीपणा केलेला आहे, त्या डॉक्टरवर कारवाई व्हावी अशी मागणी या महिलेच्या कुटुंबियांनी केली आहे. जालनामध्ये हा प्रकार घडलाय. भोकरदन ग्रामीण रुग्णालयात हा धक्कादायक प्रकार घडलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी गणेश जाधव आपल्यासोबत जोडलेले आहेत. गणेश, हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. डॉक्टर कोण होते याचं नाव समोर आलेलं आहे का? आता त्याच्यावर काय कारवाई होणार आहे?
जगदीश, जालना जिल्ह्यामध्ये जे आहे दिवसेंदिवस जे आहे ते आरोग्य विभागात ढिसाळ कारभार होत असल्याचं पाहायला मिळते. असाच एक गंभीर प्रकार जे आहे जालना जिल्ह्यातील भोकरदन येथील ग्रामीण रुग्णालयात समोर आलेला आहे. भोकरदन तालुक्यातील जी खापरखेडा येथील रहिवासी एक गरोदर माता जी आहे ती आपल्या डोळ्यात जे आहे स्वप्न घेऊन भोकरदन ग्रामीण रुग्णालयात आपल्या पोटात असलेल्या बाळाची तब्येत कशी आहे हे तपासण्यासाठी ती ग्रामीण रुग्णालयात सोनोग्राफी करता आलेली होती. मात्र यावेळी डॉक्टरांनी तपासून जे आहे सदर महिलेला सोनोग्राफी सेंटरमध्ये पाठवलं व त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी जे आहे त्यांच्या हाताखाली असलेल्या नर्सनी सदर महिलेच्या पोटाला सोनोग्राफीच्या वेळी जी जेली लावली जाते त्या ठिकाणी ते न लावता त्यांनी जे आहे चक्क ऍसिड लावलेला आहे. त्यामुळे सदर महिलेच्या पोटाला तात्काळ काळे चट्टे पडलेले असल्यामुळं या संदर्भात डॉक्टरांना विचारणा केली असता डॉक्टरांनी मात्र उडवाउडवीची उत्तरे दिलेली आहे. त्यामुळे गरोदर महिलेचे नाव शीला भालेराव असल्याचं समोर आलेलं आहे.
मात्र गणेश, ज्या डॉक्टरनी हा हलगर्जीपणा केलेला आहे त्या डॉक्टरावर काय कारवाई झाली आहे का?
जगदीश,
कारण त्यांच्या कुटुंबियांनी मागणी केली आहे कारवाईची.
सध्या तरी कुठेही या प्रकरणी जे आहे कुठेही त्या डॉक्टरवरती कारवाई झालेली दिसत नाहीये. कारण की डॉक्टरला याविषयी जे विचारणा करण्यात आली होती त्या नातेवाईकाकडून, मात्र त्यांनी त्यांना उडवाउडवीची उत्तरे दिल्याचं देखील या ठिकाणी समोर येते.
ठीक आहे,
जगदीश.
धन्यवाद गणेश दिलेल्या माहितीबद्दल.